काय वाटतंय बारामतीचं राजकारण?
सध्या बिघडलेलं आहे राजकारण सगळं.
बर.
तर दोन्ही साईडनी, पवारांच्या साईडने म्हणजे मोठ्या पवारांच्या साईडने तेवढंच कौल आहे आणि अजितदादाच्या साईडने तेवढंच आहे.
हा. बर.
पण अं, बघता दृष्टीने अजितदादाच्या साईड जरा स्ट्रॉंग होतं.
बर, मग आता खासदार कोण आहे बारामतीचा?
खासदार सुप्रिया सुळे होणार.
बर, मग अजितदादाचे बाजू स्ट्रॉंग म्हणताय, सुप्रिया सुळे खासदार म्हणताय.
विचार करताना लोक असा विचार करणार, खासदार केला सुप्रिया सुळे आणि आमदार केला अजितदादा.
हा. बर, मग आता मतदान खासदारकीच आहे
दोन Supriya Sule फिक्स.
फिक्स? मग आता मग सुनेत्रा वहिनीला मतदान पडणार नाही?
नाही, कमी पडेल.
बर.
लाखाच्या आसपास.
लाखाभरात निवडून येतो.
हा, निवडून येतो.
हा. काय आहे, बारामतीतल्या समस्या तर काय नसतीलच.
नाही, काम व्यवस्थित आहे बारामती सगळं.
फक्त दोन गट पडल्यामुळे काय अडचण?
अडचण तर नाही आहे तसं काय, कारण सगळ्यांना हा राजकीय विषय.
हा, मग तो फक्त राजकीय विषय आहे, खालच्या लेवलला काय अडचण नाही.
नाही, खालच्या लेवलला काय अडचण नाही. आता त्यांचा घरगुती विषय, त्यामुळे काही एवढं आपलं सांगता येणार नाही.
हा. हा, मतदान आहे का तुमचं?
कोणाचं? हो, मतदान आहे ना, मतदान करणार.
करणार ना मतदान? मला मतदान आहे का? मतदान कोणाला करणार आहे?
आमचे पवार साहेब, Sharad Pawar.
बर, अजित दादा?
दोघांना एक एक मत टाकायचं, आमचं दोन मत आहेत आता.
कोणा कोणाचं मतदान आहे?
बायको तर माझं.
बर, एक मतदान शरद पवारांना, हा, म्हणजे एक मतदान सुप्रियाताईंना आणि एक मतदान सुनेत्रा वहिनींना.
एक मत दादाला.
बर, चांगली बेरीज केली आहे.
हा, कुणाला राग नको.
हा. बर, तुमचं कसं मतदान आहे?
तसंच आहे, ते म्हणलं तसंच आहे.
कसं कसं
अजित दादाला एक टाकायचं, शरद पवारला एक टाकायचं, संपलं विषय.
विषय संपवून टाकायचं.
विषय संपून टाकायचं.
म्हणजे गणित बारीक केली ती हा?
हा, आता त्यांच्या त्यांच्या आता ती आहेत म्हणून आपण आहेत.
बर.
ठीक आहे, तीच राजकारण चालवतात म्हणल्यावर आपल्या त्यांच्याशिवाय मार्ग आहे का?
हा, बरोबर आहे.
खरं खोटे? त्यांना दिल्याशिवाय मार्ग आहे का आपल्याला?
नाही ती.
एवढे त्यांनी मोठी मोठी कामं केले, कोणासाठी केले? आपल्यासाठी केले, जगांसाठी केले त्यांनी.
बर. बरोबर आहे.
आपल्या बारामतीत काय कमी आहे?
बरोबर आहे.
सगळं आहे आपल्याकडे.
ए यार, जंगल खाली बातमी दी.
हा.
आपल्याला काय सोय नाही, सगळी सोय आहे आपल्याला.
हा.
असं खेडेपाड आहे का आपलं गाव थोडी?
हा.
आपलं शहर आहे.
हो.
आपल्याला काय कमी? पाण्याचं आहे सगळं आहे, माणसाला जिथले तिथलं सगळं आहे, पोचतंय, धान्य आहे, सगळं आहे.
हा. हा.
अजून काय पाहिजे माणसाला?
आमचे मत दोन्ही साहेबांना आहे, अजितदादाला बी आहे आणि शरद पवारला बी आहे.
हा.
आणि आमचे मतदान सात आठ घरामध्ये आहे आणि दोन्ही माणसं आमचेच आहे.
बर. बर.
दोन्ही माणसाला कुणा जरी मत दिलं आणि कुणी जरी निवडून आलं तरी आमची काही अडचण नाही, कारण दोन्ही घरचे माणसं आहेत आमचे.
हा. बर.
कारण त्यांनी समाजासाठी आणि ह्या बारामतीसाठी पुष्कळ काय केलेलं आहे आणि त्यांची तुलना
हा. हा.
कोणत्याही मंत्र्यामध्ये करता येणार नाही, कारण त्यांनी बारामतीचा विकासच तेवढा केलाय की ऑल इंडियामध्ये बारामती हे नाव साहेबाचं आहे, हे ओळखले जातं.
बर. हा. हा. हा.
म्हणून ते ओळखण्यासाठी शरद पवार शरद पवारचे मुलगी सुप्रियाताई सुळे ही यावं हे आमचं म्हणणं आहे.
हा. यावं म्हणणं आहे.
आमचं म्हणणं आहे की ही यावं शंभर टक्के
लोकसभेला सुप्रियाताई असाव्या.
असावे, कारण एकाच घरातले दोन्ही एक जरी आले तर ते आमचेच मतदान आहे आणि ते कोणी जरी आले तर आम्हाला काय त्यांची अडचण नाही.
हा. नाही. हम्म. कुठला करणार आहे?
दोघांना करावं लागेल मतदान.
कसं करणार? एक मतदान दोघं कसं करणार?
दोन मतदान आहेत ना आपल्या घरात, एक दादाला करायचं आणि एक शरद पवारांना.
म्हणजे कसं? म्हणजे दोन मतदान कोणा कोणाचे?
बायकोचं माझं
बर. एक मतदान,
दादांना, पवारांनाच.
दुसरं मतदान बर. हा. बर, काय बरं दोन गट पडल्यामुळे काय परिणाम काय बारामतीवर?
लय परिणाम झाला.
काय झालं?
परिणाम म्हणजे दादाचे दादा, दादाने जेवढे व्यक्ती काम केले तेवढे मार्ग मार्ग लावलेले,
हा. हा.
तेवढे पवार साहेबांनी काय डोकून पाहिलेलं नव्हतं.
बर.
आता बी दादांनीच केला विकास आणि दादाच करणार विकास बारामतीचा.
हा. त्यामुळं तुमचं मतदान पवार साहेबांना नाही तर अजितदादांना आहे.
दादांना मतदान आहे,
आणि अजून एक घरचं मतदान कुठे आहे ते?
ते बी पवारांना जाणार आहे, ते का दुसरं कोणाला मतदान होऊ शकत नाही.
हा. मग ते
बालकिल्ला बारामतीचा म्हणलं पवारांचा.
बर. पण आता अजित पवारांचा किल्ला वेगळा झाला, शरद पवारांचा किल्ला वेगळा झाला.
अहो किती जरी लोक विरोध झाले तरी शेवटी ते गट एकच आहे.
बर. मग फक्त लोकांना वेगवेगळं दाखवून दिले.
हे दाखवायचं वेगळं असतं, माणसात येण्यात वेगळं असतं, बसणं बी एकत्रच असतं ना.
बर. मग आता उमेदवार दोन उभारले येणार की उमेदवार दोन आहेत की.
मला एक सांगा, ऐका, उमेदवार दोघं जरी असले, मैत जरी झाले, तर एका ठिकाणी सगळे येणार आहेत.
हा. तो विषय वेगळा हो, आजचा विषय वेगळा आहे.
नाही नाही नाही, बारामतीची भूमिका नाही, बारामतीचाच आहे ना इतिहास.
बर. हा.
आज जरी सदस्य घरातलं जरी कोण गेलं तर सदस्यच येणार आहे, त्या बाहेरचं कोण येणार आहे?
हा. येणार आहे. नाही. हा.
पवारांच लागणार आहे. बालकिल्ला त्यांचा म्हणलं त्यांचाच, पवारांनाच आहे.
त्यामुळे तुमचं मतदान पवारांनाच आहे.
हो,
फक्त अजितदादा की पवार साहेब ते माहित नाही, पवारांना मतदान आहे.
ते माहित नाही, फक्त पवारांना मतदान आहे.
नियोजन बारामतीचं.
बारामतीचं नियोजन एक नंबर आहे.
बर.
हा,
कौल कोणाच्या बाजूने आहे?
सुप्रियाताई सुळे.
बर, का बर?
कारण का की अं, आता काय दादांनी म्हणजे केलं बारामतीचं डेव्हलप केलं दादांनी, डेव्हलप अजून बऱ्यापैकी चालू आहे.
हम्म. बर. हा.
पण आता पंच्याहत्तर टक्के लोकांचं मत असं आहे की सुप्रिया सुळे यावं आणि त्यांच्या हाताचं ते राजकारण बघावं.
बर. बर. मग आजपर्यंत तुम्ही सुप्रियाताईंचं राजकारण बघितले, काय वाटतंय?
आहे की चांगलं आहे की केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे, त्यांचं त्यांची काम करण्याची पद्धत बी चांगली आहे, सगळं चांगलं आहे त्यांचं.
बर. हा. हा.
त्यामुळे सुप्रियाताईंना तुमचं मत आहे.
आहे सगळ्यांचं आमचं म्हणजे बारामतीचे पंच्याहत्तर टक्के लोकांचं मत सुप्रिया सुळेबद्दलच आहे.
हम्म. काय वाटतं आपल्याला?
म्हणलं त्याच्यात काही बदल नाही होणार.
बर.
सुप्रियाताई सुळेंचे पहिले काम आहेत.
हम्म.
अजित पवारनी पहिले सांगितलं की बाबा पुणे जिल्ह्यात पुणे जिल्ह्यात बारामतीत तुम्ही काय बघायचं नाही आणि माझा मी बघीन.
हा.
तर मग तो जर तिथं जर दिल्लीत जाऊन जर ते ब- प्रत्येक गोष्टीला अटेंड करत असतील आणि प्रत्येक गोष्टीची मान्य करत असतील तर त्यांना ह्यावेळेस बी दिलंच पाहिजे ना.
हा. हम्म. हम्म.
आता दादा का गेले तिकडे तर सगळ्या दुनियाला माहीत झालं का गेले का गेले तर ती कोणते दोन केस काढले, त्यांच्यावर ब्लॅकमेल केलं त्यांना आणि त्यांना बोलवून घेतलं तिकडं.
हम्म. हम्म. काय गेले? बर.
नाही गेलं तर तुम्हाला आतमध्ये बसावं लागेल असं धमकी दिली मोदीच्या बापांनी.
बर. बर.
हा, आणि सगळ्यात जास्त म्हणजे ती ह्यो आहे का नाही उपमुख्यमंत्री अति हा देवेंद्र फडणवीस, चाणक्य माणूस मुख्यमंत्री ह्यांचा, भाजपचा चाणक्य माणूस आहे.
हा, देवेंद्र फडणवीस. हा. बर. हा, भाजपचा.
ह्याला घर फोडायशिवाय दुसरं काही येत नाही.
बर. हा.
त्याचं घर फोड, त्याचं घर फोड, त्याचं घर फोड.
हा.
काय करायला पाहिजे त्यांनी?
बर.
ह्यांना काय ह्यांना जर तुमच्यात ताकद नाही तर तुम्ही लढायचंच नव्हतं ना.
हा.
दुसऱ्याच्या पोरा दुसऱ्याच्या नवऱ्याची पोरं करून घ्यायची सवय लागलेली हे रे भाजपला.
हा.
दुसऱ्याची पोरं माझी पोरं घ्या मांडीव, माझी पोरं घ्या मांडीव, काय त्याला अर्थ आहे का?
हा. हा.
अर्थ आहे का?
हा.
Ajit pawar लगेच नील झाला.
हा.
बँकेचा तर लगेच निकाल लागला, बँकेचा ह्याचा पन्नास कोटीचा निकाल लागला, पन्नास हजार कोटीचा निकाल लागला लगेच.
हा. हा. हा.
आता राहिला ह्याच्यातला तुमच्या सिंचन घोटाळ्याचं, ते सत्तर हजार कोटीचा निकाल लागला की झालं तुम्ही Ajit pawar क्लिअर, दुधासारखा पांढरा शिपच झाला.
हम्म. हम्म. हा. हा.
मग हे हे चालतंय का तुम्हाला?
हा.
मग हे आहे तर ह्यांना बघा बरं, त्यांना जायची गरजच नव्हती ना तिकडं, बरोबर आहे ना?
हा. हा. हा.
आज साहेबांनी साहेबांनी त्यांच्यासाठी ते स्वतः घेत येतो म्हणले, साहेब का गेले होते हे जेवले ईडीचे, पाया पडायला लागले फार साहेब लोकांचे.
हा. म्हणजे अं, साहेबांचा अं, म्हणजे पारदर्शक व्यवहार आहे तुम्हाला वाटतंय?
हो, सरळच आहे की, सरळच आहे.
हा.
आम्हाला नाही, अख्ख्या जनतेला वाटतं,
आख्या जनतेला
हा.
अख्ख्या जनतेला वाटतं की साहेबाचा व्यवहार एकदम पारदर्शक आहे आणि साहेब तुझ्यासारखे एकदम स्वच्छ आहे.
हा. हम्म. पण अजितदादांनी मोठमोठे घोटाळे केले ते मान्य करताय?
हो हो, म्हणजे मान्य करता आणि मान्य करण्यापासून त्यांनी स्वतःनीच मान्य करून तिकडे गेले, तर तिकडे गेले म्हणजेच मान्य झालंच ना त्यांना.
हा. बर. बर. याचा अर्थ घोटाळा चालते.
याचा अर्थ याचा अर्थ घोटाळा झालता.
हा.
आणि मी सुधारणा केली, मी सुधारणा केली, कशाची सुधारणा केली?
हा. खरा मग बारामतीचा खरा बारामतीचा विकास कुणी केलाय?
आता माग हो का साहेबांनी काय, हो का साहेबांकडून बी काय चुका झाल्या असतील त्याच्याबद्दल वाद नाही. सगळ्याच माणसाला खुश ठेवू शकेल साहेब असं होऊ शकत नाही.
हा. हा.
एक दहा टक्के पंधरा टक्के वीस टक्क्यापर्यंत माणसं त्यांच्यावर बी नाराज असतील, त्याच्याबद्दल दुमत नाही.
हा. हा.
पण साहेबांनी जेवढं केलंय तेवढं दादाला जमलेलं नाही.
हा. बर.
साहेबांसारखं दादाला जमत नाही.
जमलं.
आणि बारामतीचा विकास कोणी केलाय खरा?
आता बारामतीचा विकास केला, साहेब होते म्हणून दादा आला.
बर.
दादाला पहिल्या कारखान्याला पडला होता.
बर.
दादा भवानीनगर कारखान्याला पडला होता बा.
हा.
हा, तिथनं मग परत मोठ्या आमदारकीला डायरेक्ट साहेबांनी उभा केला, आमदारकीला त्यांना निवडून आणलं.
हा.
आता साताऱ्याचं बी सीट मागच्या वेळेस त्यांनी राजीनामा दिला, तिथं सीट पाडलं पाडलं का नाही तिथं राजांचं सीट?
पडलंय. हा.
आता बी राजांचं सीट येईल का?
हा.
तर नाही येणार.
हा.
अजित पवारचे किती असे ऐकणार आहे तिथं, म्हणून वाढतील त्याला मत, नाही वाढणार मत तिथं.
हा. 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 हा.
तर आता राजा अगोदर संध्याकाळी संध्याकाळी काय बोललेलं सकाळी त्याला काय सांगता येत नाही.
हा.
आणि संध्याकाळी बोलला ना राजा तो, तर सकाळी त्याला काय सांगता येत नाही तुम्ही काय बोललो होतो.
हा. हा.
कधी रात्रीचं म्हणतो पोलीस स्टेशनला सांगतो, साहेब लोकांना सांगतो की बाबा काय नाही ते सोडून माझी माणसं, आणि सकाळी म्हणतो मी म्हणलोच नाही.
हा. हा. बारामतीतून अं, सुप्रियाताईंना किती मतदान पडेल?
बारामतीतून सुप्रियाताईंना कमीत कमी पंच्याहत्तर टक्के मतदान सुप्रियाताईला होईल.
बर.
पंचवीस टक्के मतदान असे हे काय हात अडकलेत का नाही ज्यांचे पोलीस स्टेशनला केसला ह्याला हात अडकलेत ना, एकंदरीत हात पाय अडकलेले तेच तेवढे मतदान दादाला करतात का, तर त्यांना वरनं भ्या वाटतंय भाजपवाले काहीतरी काढतील.
आणि एकंदरीत हा. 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 हा.
बारामतीत बी लावतील ईडी, बारामतीत सामान्य माणसाच्या मागं बी ईडी लावते
हा. हा. म्हणजे ईडीला घाबरून, भाजपला घाबरून एक पंचवीस टक्के मतदान जाईल, पण जो घाबरत नाही तो साहेबांना मतदान करणार आहे.
जाईल. तो काय आमच्यापाशी काय आहे, आम्ही बघितलं सामान्य माणसं आहे, आम्हाला कशाचे दोन नंबरचे धंदे आहेत आमचे, ना दारूचे ना गांजाचे.
हा. हा. हम्म.
ज्यांचे गांजाचे दारूचे धंदे आहेत बारामतीत, ते जातील अजित पवारकडं.
हा. हा.
हा, आमचे दारूचेच धंदे नाहीत, आमची पोरं कष्ट करतात हे करतात, त्याच्यामुळे पोरांना काय, आता हे वडार समाजाची पोरं आहेत, ही कामं करतात सगळे, खांदे खांदायचे रोड आखे खांदते हे करतात, त्यांना काय म्हणलं का?
हा. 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 हा.
मग कुठे गेले ते पंधरा कोटीचे जे राहणार होता, पंधरा पंधरा लाख रुपये लोकांना मोदींनी कुठे दिले ते?
हा. हा.
तर नुसतंच आश्वासन.
हा.
हे रामाच्या नावावर भीक मागतात, भीक रामाला भीक मागायची तर रामाच्या नावावर भीक मागतात ही लोक.
हा. हा.
मी मंदिर हे बांधलं, अरे तुझ्या बापाचं काय गेलं, सगळ्यांनी मदत केली तेव्हा ती बांधलं गेले का? तुझ्या एकट्याच्या बापाचं बांधलंय का?
हा.
का असा कुठला तेली समाज आहे की त्यांनी एकट्याने बांधलं तिथलं मंदिर जाऊन?
हा.
शिवसेनेच्या माणसांनी पाडायला शिवसेनेची माणसं आणि नाव करायला ह्यो, ही कुठला नियम आहे का हो साहेब?
हम्म. बरोबर आहे.
हा, आता आम्ही कारसेवक, आमच्या बाबुर्डीची पोर होती कारसेवक त्या काळात, अजून आहेत कारसेवक, त्यांना कोण विचारायला सकट आलं नाही की बाबा तो का मारायला गेलता तिथं,
हम्म. हा. हा. हा.
मरायचंच होतं ना तिथं.
बरोबर आहे.
आता तिथं किती जणांना तरी गोळ्या लागल्या, ही झालं, काय केलं ह्यांनी?
हा.
त्यांच्या घरी तरी गेले कसं आधी? तिथलं तिथं तिथलं तिथं पहिलं एक गाडीगारवाला तिथला माणूस गाडा सोडून तो हे पाडा गेला, त्याच्या त्याला विचारायच्या आधी गेलं नाही, त्याला दोनच पुरी मी त्या टीव्हीला बघतो,
हा. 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 हा.
त्या आजतकला मी बघितलं ना, तर त्याच्यात सांगितलं मी, त्या माणसांच्या घरी नेऊन दाखवलं त्यांनी आजतकवाल्यांनी.
एकंदरीत पवार साहेबांकडे बारामती लीड चांगला आहे, सुप्रिया ताई खासदार होतील असा बारामतीकरांचा विश्वास आहे.
ला चांगलं हो होतीलच. कोणी कोणी उभा राहील पण आता बघा ना, आता कितीतरी पैसे दिले असतील त्या शिवतार्याला.
हा.
शिवतार्याने जे मा- नातू मामा दिला ना त्याला आता नेऊन सकाळी, आता मी बघितलं टीव्हीला की शिवतार्याने माघार घेतली.
बर. हा, हो हो. हो.
आता टीव्ही पासूनच उठून आलोय मी.
बर.
शिवतार्याने माघार घेतली.
हा.
शिवतार्याचं काहीतरी धरलं असेल,
हा.
शिवतार्याचं काहीतरी धरलं असेल, ती गुची केली, पैसे दिले, झालं मोकळा.
हा.
आता लगेच हात जोडून अजित पवारच्या हातात फुल फुलाचा गट्टा दिला लगेच हातात, घ्या हाय आम्ही तुमच्या मागे.
हा. हा.
पण आत्म करेल का तो? नाही करणार, बरोबर आहे.
नाही करणार. हा. आतून काम हे सुप्रियाताईंच होणार.
होणारच. सुप्रियाताईला करतील नाही करतील ते भाग वेगळा. दुसरा एखादा कोण आला, एखादा जर उभा राहिला तर तिसरा एखादा असणारच आहे, त्याला त्याचं काम करेल तो, पण सुप्रियाचं नाही काय का तर त्या दोघांवर बी चिडून आहे तो.
हा. असणार. हा. हा. काय वाटतं तुम्हाला, मतदान आहे का?
बोल.
आहे की सुप्रियाताईच येतील.
हा. बर. आणि अं, सुनेत्रा वहिनी?
नाही,
नाही ना. सुप्रियाताई.
सुप्रियाताई.